Hello, good morning. Shashikala किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज तुम्हाला मी उपमा करून दाखवते. थोडंसं एक चमचा तूप घेऊन मी रवा भाजून घेणार आहे. मी एक वाटी रवा घेतला आहे, ती वाटीवरून याच्यात 3 वाटी पाणी ठेवलं आहे गरम करत. आता आपला हलकासा रवा लाल नाही करायचा, हलकासा भाजून घ्यायचा आहे. असा हलकासा त्याचा थोडासा खमंग येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे आपल्याला. कढई तापली की आपल्याला हलकासा भाजून घ्यायचा आहे. हे बघा, माझा असा 2-3 मिनिटं असा हलकासा हा रवा भाजून झालेला आहे. मी आता माझ्या गॅस बंद करून प्लेटमध्ये काढून घेते. या प्लेटमध्ये काढून घेतोय. परत आपल्याला गॅस चालू, त्याला आता फोडणी द्यायची. कांदा वगैरे त्याला चांगलं आपल्याला तेल घालायचं आहे चांगले. 2 चमचे मी चांगलं तेल घातलं आहे. तोपर्यंत मी पाणी गरम करत ठेवलं आहे. तेल तापल्याशिवाय आपल्याला राई घालायची नाही. बघायची आपल्याला राई आपली. अरे, तरी म्हटलं गॅस माझा बंद आहे. सॉरी, गॅस माझा बंद होता, माझ्या लक्षातच नाही. तेल का तापत नाही? कढई गरम लागली म्हणून मला वाटलं गॅस चालू आहे. राई टाकते. राई तडतडली की आपल्याला थोडीशी उडदाची डाळ टाकायची याच्यामध्येच. उडदाची डाळ टाकायला एकदम छान हे होतं. हे चांगलं दोन्ही असं आपल्याला चांगलं तडतडायला द्यायचं. कढीपत्ता, चांगला कढीपत्ता तडतडला पाहिजे. मिरचीची मला आठवणच नाही. कढीपत्ता तडतडला की मला मिरचीची आठवणच नव्हती. तर आपल्याला 2-3 मिरच्या टाकायच्या, पटकन तोडून टाकला तरी चालेल. चांगल्या 4 मिरच्या टाकल्या. त्यामध्ये आपल्याला कांदा, हे ड्राई जिरं तडतडलं की आपल्याला कांदा टाकायचा आहे. मी कांदा 3 कांदे घेऊन चांगला चॉपरने बारीक केले. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही हे करा. तर आपण कांदा थोडासा चांगला हे होऊन द्यायचा आहे, एकदम लाल होऊन, एकदम लाल होऊन नाही द्यायचं आहे, थोडासा मऊसूद होऊन द्यायचं. मी सगळा कांदा त्याच्यात टाकते. आपला आता कांदा लाल झालेला आहे. मी याच्यामध्ये ना हे पाणी उकळवलंय, ते पाणी ओतते. मी थोडं जास्त घेतले, पण मी थोडंसं लागलं तर बाजूला ठेवते. आता या पाण्याला आपल्याला चांगली उकळी काढायची. तो आपल्याला या पाण्यामध्ये मीठ, चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि कोथिंबीर टाकायची. आणि गरम पाणी त्याच्यामुळे पटापट उकळी आलेली आहे. म्हणजे उकळी आली की आपल्याला हे रवा टाकायचा आहे. मीठ आणि कोथिंबीर टाकल्यानंतर आपल्याला सगळं मीठ सगळ्या बाजूला हलवून घ्यायचं आहे. आता पाण्याला उकळी आली, आपल्याला हे आता एका हातात चमचा आणि एका हातात वरून असं आपल्याला हा हे सोडायचं आहे.
हळूहळू सोडायचं आहे आणि एका हाताने हलवायचं आहे असं असं. उकळत्या पाण्यातच हलवायचं चांगलं, म्हणजे त्याच्या गुठल्या होणार नाहीत. हे बघा, पटकन उकळत्या पाण्यात सोडलात की असा मस्तपैकी हे होतो. आणि पाणी बाजूला ठेवलेलं आहे. कधी रवा असा नवीन असतो, कधी जुना असतो, त्याच्यामुळे आपल्याला पाणी लागू शकतो. म्हणून आपल्याला असा हे नको, फडफडीत नको आहे, मऊसूत पाहिजे. आता चांगलं आपल्याला हलवायचं आहे त्याला. कोणाला हळद पाहिजे असेल तर हळद पण घालू शकतो, पण असा पण छान दिसतो. हळद घातल्यानंतर काही एवढी गरज नाही, पण ज्याला पाहिजे त्याला हळद घालू शकता. आता आपल्याला बारीक गॅस करून याला चांगली दणदणीत एक वाफ आणायची, अगदी 2-3 मिनटं. आता आपण अगदी 4 ते 5 मिनिटांनी बघूया याला कशी वाफ आलेली आहे. हे बघा, याला एकदम मस्त वाफ आलेली आहे, एकदम मऊसूत असा उपमा झालेला आहे, असा लागला पण नाही खाली असं. हे बघा, एकदम छान. हे बघा, असं फडफडीत उपमा बनवायचा नाही, असा मऊसूत. गरम पाणी घातलं की उपमा मऊ होतो आणि अगदी मापाने पाणी घातलं तर. बघा माझा उपमा कसा वाटला तुम्हाला, मला सांगा कमेंटमध्ये. आणि नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. काय कमेंट असेल तर सांगा. आणि माझा उपमा चला आणि परत त्याला झाकण ठेवून असंच ठेवते आणि बाय बाय.